नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील चोरीस गेलेला मुद्देमाल तक्रारदारांना परत. विश्रामबाग पोलीस ठाण्यात 13 ऑक्टोबर 2023 रोजी कलम 454, 380, 34नुसार गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये सोन्याचे दागिने व रोख रक्कम अशी एकूण 7,88,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला होता. या गुन्ह्याचा योग्य तपास करून आरोपींना अटक करून त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. या गुन्ह्यातील फिर्यादी मासूम इरफान जमादार, राहणार वृंदावन व्हिला बंगला, विधाता कॉलनी, विश्रामबाग, सांगली यांना सदर गुन्ह्यातील मुद्देमाल पोलीस निरीक्षक संजय मोरे, पोलीस उपनिरीक्षक निवास कांबळे, पोलीस हेड कॉन्स्टेबल माणिक केरीपाळे यांच्या प्रयत्नातून परत देण्यात आला आहे. मुद्देमाल परत मिळाल्याने फिर्यादी व परिसरातील नागरिकांनी पोलिसांचे अभिनंदन करून आभार मानले आहेत. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.